ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामीचे. हे बघा, आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाला पैसा हवा, असं कोणीच नाहीये की ज्याला पैसा नाही पाहिजे. का? कारण की आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नव्याण्णव टक्के जे आपले प्रश्न असतात असतात ना ते पैशाच्या बाबतीत असतं. पैसा आहे तर घरी सगळ्या गोष्टी आपण जे आपले मुलं म्हणतात ते आपण आणू शकतो, आपल्या आयुष्यात आपण आपली हौस मौज करू शकतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला पैसा अत्यंत गरजेचा आहे. असं म्हणतात की पैसा सब कुछ नहीं है, लेकिन पैसा सबसे बढ़कर भी है, मतलब पैसे के अलावा कुछ भी नहीं है इस दुनिया में. असं आहे, पैसा आहे तर सगळ्या गोष्टी आहे, तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकता. नाही तर तुम्ही माणुसकी तुमच्यामध्ये कितीही भरलेली असो, तुम्ही कितीही सज्जन असो, कितीही चांगले असो, तुमचा स्वभाव कितीही चांगला असो, तरीही समोरच्याला तुमची किंमत नाही आहे. तर पैसा हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर आता पैसा कमवण्यासाठी लोक काय काय करतात, काय काय करतात, तर मी प्रत्यक्षामध्ये मला स्वतः सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे मी आयुष्यामध्ये. असं कोणतीच गोष्ट नाही की आयुष्यामध्ये ही नाही आहे. केंद्रामध्ये एक ताई होत्या, असं त्यांना खूप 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 पैशाची अडचण होती, म्हणजे ना दोन वेळाचा खाण्यासाठी ते महाग होते, एवढे त्यांना अडचण होती पैशाची. मग ते केंद्रात येऊ लागले, त्यांनी प्रार्थना केली, त्यांना सेवा घेतली स्वामींची, आणि त्यांना सर्वात महत्त्वाची जी भेटली अशी सेवा ती होती श्रीयंत्राची सेवा. श्रीयंत्राची सेवा करायला त्यांना सांगितली होती. पैशाची एवढी तंगी एवढी तंगी की दोन वेळेचा जेवायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि महिना येताच पैसे संपले. म्हणजे एकही वस्तू त्यांनी किंवा आपली हौस मौज करायला एका दिवशी आपण बाहेरचं असं वाटतं की बाहेरचं काहीतरी खायचं, तेवढं सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते. पूर्ण जे महिन्याचा बजेट आहे म्हणजे पैसेच नव्हते. खूप खूप पैशाची तंगी होती. खूप मेहनत करायचे, घरामध्ये सगळे कामं करायचे, तरी पैसा टिकत नव्हता आणि महिना संपल्याच्या आधीच ह्यांचे पैसे संपून जायचे. घरी चार चार जण कमवणारे होते तरी पैसा टिकायचा नाही. तर त्यावेळेला ते केंद्रात येऊ लागले, त्यांना मार्गदर्शन दिलं गेलं, त्यांना सेवा दिली गेली आणि त्याच्यानंतर मग त्यांना जी सेवा भेटली ती भेटली श्रीयंत्राची सेवा. तर श्रीयंत्राची सेवा आपल्याला माहिती आहे, तुम्हाला जर माहिती नसेल तर माझ्याकडे आहे, मी तुम्हाला दाखवते की श्रीयंत्र. आता हे आहे श्रीयंत्र, हे बघा, ह्याला म्हणतात आपण श्रीयंत्र. श्रीयंत्र आहे. आता हे श्रीयंत्र म्हणजे काय आणि ह्याच्यात सेवा कसं करायची आपण पुढे बघूया. आधी जाणून घेऊया की श्रीयंत्र म्हणजे काय, त्याची स्थापना कशी करायची, या व्हिडिओमध्ये आपण सगळं काही जाणणार आहे श्रीयंत्र बाबतीत. तर हे आहे श्रीयंत्र. आता हा जे यंत्र आहे, हा जो श्रीयंत्र आहे, हा दुसरा काही नाही तर हा जे आहे लक्ष्मी, आई लक्ष्मीचा आसन असं म्हणलं जातं ह्यांना. तर जिकडे आपण आसन टाकतो तिकडे आपण बसतो, बरोबर. तर त्याच्यामुळे आपल्याला ही श्रीयंत्राची स्थापना करायची आहे, जेणेकरून आई लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या वरती सदैव राहो. आई लक्ष्मी, अखंड लक्ष्मी आपल्या घरी नांदो. त्यासाठी आपण श्री लक्ष्मी म्हणजे श्रीयंत्राची जी आहे आपल्या घरी आपण स्थापना करणे अत्यंत गरजेचं आहे. तर हे श्रीयंत्र जे आहे मी जे आणले होते दिंडोरीहून आणले होते. तुम्ही इकडून तिकडून कुठेही घेऊ नका, तुम्ही दिंडोरीतून घ्या किंवा गुरुपीठनी घ्या, त्र्यंबकला जेव्हा जाणार आहे तिकडून घ्या, किंवा जे स्वामी समर्थांचे जे केंद्र असतात तिकडून घ्या. असं का श्रीयंत्र तर कुठेही भेटतो, पण आपण तिकडूनच का घ्यायला पाहिजे? कारण की हे जे श्रीयंत्र असतात ते साध्य केलेलं असतं, त्यांच्यावरती जे गुरुमाऊली आहे त्यांचा आशीर्वाद त्याच्यावरती प्राप्त होतो. त्याच्यामुळे तुम्ही जे काही पूजेची वस्तू घेणार आहेत, आता मी तर जे काही घेते ते दिंडोरीमधूनच घेते किंवा जे त्र्यंबक आहे आपले तिकडून घेणार घेते, तर तुम्ही सुद्धा तिकडूनच घ्या. स्पेशली श्रीयंत्र भेटतं तिकडं तर तिकडून घ्या. अकराशे रुपये मी जेव्हा घेतले होते, हा पंचधातूचा आहे, ह्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे प्रकारचे तुम्हाला भेटून जातील, पण हा पंचधातूचा सर्वोत्तम असं श्रीयंत्र आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. मागे असं स्टिकर असतो, हे बघा, ओरिजिनॅलिटी चेक करण्यासाठी मागं असं स्टिकर असतो त्याच्या मागे. आणि हे बघा, हा आहे श्रीयंत्र. आता ह्याच्यावरती मी कुंकुमार्चन करते, ॲक्च्युली रोज कुंकुमार्चन करते, त्याच्यामुळे हा थोडासा डल झालेला आहे, कारण रोज आपण कुंकुमार्चन केलेलं मग ते कुंकूचं ते आहे ना, ते माझ्याकडे पिवळा कुंकू आहे हळदीचा, तर त्याच्याने थोडंसं पिवळं पिवळं असं त्याचा कलर होऊन जातो. तर आता हा श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घरी करायचं आहे, तर ते कधी करू शकणार आहे? कोणत्याही शुभ मुहूर्तावर. आता तुम्ही आता एवढा मोठा सण गेला आपला, चार मुहूर्तापैकी एक मुहूर्त पाडव्याचा सण गेला, मग त्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना केली. असे शुभ जे दिवस असतात, काही चांगले वार बघून, काही चांगले मुहूर्त बघून तुम्ही श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घरी करू शकता. तर श्रीयंत्राची स्थापना अत्यंत गरजेचं आहे करणं. तुम्ही एकदा करा, त्याचा तुम्हाला अनुभव नक्की येणार आहे. मी केलेले आहे, मला खूप अनुभव आलेला आहे त्याचा. आणि त्या ताईंना सुद्धा श्रीयंत्राची सेवा दिली होती, त्यांना स्वतः मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांनी सुद्धा श्रीयंत्राची स्थापना केली त्यांच्या घरी. आणि पैसे नसताना सुद्धा इच्छा जर असेल ना तर सगळ्या गोष्टी होतील. सवड तिकड आवड तिकडे आवड तिथे सवड जसं म्हणलं जातं. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची आवड असेल तर सवड निघून जाईल, वेळ निघून जाईल, पैसाही निघून येईल कसं ना कसं. पण तुम्हाला जर आर्ग्यु सवयच नसेल, त्याची आवडच नसेल, तर ते मग तुम्ही आर्ग्युमेंट देत राहणार की माझ्याकडे पैसेच नाही आहे, माझ्याकडे वेळच नाही आहे, मला हेच माहिती नाही, मला तेच माहिती नाही, कुठून घ्यायचं काय नाही, अशा गोष्टी होतात. तर त्या ताईने मोजके पैसे आपले थोडे थोडे जमा करून त्या श्रीयंत्र त्यांनी घेतली आणि त्या श्रीयंत्राची सेवा ते करू लागल्या. तर श्रीयंत्राची स्थापना आपल्याला कशी करायची, एखादा कोणताही चांगला मुहूर्त पाहून तुम्ही हे श्रीयंत्र तुमच्या घरी घेऊन या आणि त्याच्यानंतर आपल्याला पंचामृत आणि ह्याचा अभिषेक करायचा आहे. आता पंचामृत म्हणजे काय मी थोडंसं डिटेलमध्ये सांगून देते. तूप, दूध, दही, साखर आणि मध मध या पाच गोष्टींना पंचामृत असं म्हणलं जातं. तर हे पाच गोष्टी आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याचा पंचामृत बनवायचा आहे. त्या पंचामृताने त्याला जे आहे ते अभिषेक करायचा आहे आपल्याला.
त्याच्यावरती आणि अभिषेक करून आपल्याला shrisuktam म्हणायचं. म्हणजे अभिषेक आधी पंचामृताने अभिषेक केला, त्याच्यानंतर त्याला पाण्याने वगैरे व्यवस्थित चांगलं धुवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा हे आपण श्रीयंत्र आणतो ना, तर असं नाही की त्याला असंच ठेवायचं आहे. आता हे श्रीयंत्र ना, ह्याच्या खाली आपल्याला एकतर पिवळा कलरचा किंवा लाल कलरचा असा दोन वस्त्र जे असतात, जे आसन छोटेसे असतात ना वस्त्र, आसन एवढेच असतात, छोटेसे राहतात, त्याच्यावरती हे आपल्याला ठेवायचं आहे. पिवळ्या कलरचं वस्त्र छोटंसं किंवा एक लाल कलरचं वस्त्र, त्याच्यावरती आपल्याला ही श्रीयंत्राची स्थापनाशी करायची आहे. पंचामृताने अभिषेक केला, त्याच्यावरती पाण्याने धुवून घेतला, हळद कुंकू वाहिलं, फूल वगैरे त्याच्यावरती हे केलं, अक्षता केलं, जसं पंचोपचार आपण पूजा करतो तसं आपण त्याची पूजा केली आणि त्याला त्या आसनावरती असं ठेवून दिला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन काय आहे ते आपण बघूया. तर इन शॉर्टमध्ये सांगून देते तुम्हाला. तर कुंकुमार्चन म्हणजे जे यंत्र आहे त्याच्यावरती आपल्याला कुंकुमचा अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चन एक shrisuktam म्हणून नित्यसेवाची एक पुस्तक असते. हे बघा, ही जी नित्यसेवा आहे, ही स्वामींची जी नित्यसेवा आहे, ह्याच्यामध्ये shrisuktam म्हणून असं दिलेला असतो. तर ते shrisuktam आपल्याला म्हणायचं आहे, shrisuktam. आणि त्याच्यावरती आपल्याला कुंकुम जे आहे असं हे जे यंत्र आहे, आता ह्या ताटामध्ये मी ठेवलेलं आहे इकडे, ठीक आहे. त्या ताटामध्ये यंत्र ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली वस्त्र ठेवलेलं आहे समजा असं, आणि त्याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती मी असं हरिओम हिरण्यवर्ण हरणम सुवर्णस्ताम चंद्र हरणम लक्ष्मी जातवेद मावा नमो नमः म्हणून असं कुंकू टाकायचं. ते कुंकू असं टाकायचं आपल्याला. हे जे आपली करंगळीची बाजूची एक बोट आहे ते, आणि हे जे आपला अंगठा आहे, ह्या दोन्हीनी आपल्याला असं ह्या दोन दोन्ही बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन असं करायचं आहे. हरिओम पहिला जे म्हणायचं असं, हरिओम हिरण्यवर्ण हरणम सुवर्ण रजस्राम चंद्रहणम लक्ष्मी जातवेदो मावा नमो नमः. परत दुसरं कडवं म्हणायचं, ताम मावा जाते लक्ष्मी मृपागामिनी शरणम विंदम कामसपुरुषान महा नमो नमः. परत टाकायचं अशा पुररथ मध्या हसिनाथ प्रबोधिनीम श्रियं देवी मुपय श्रीमान गिरिसदमा नमो नमः. परत कुंकुम टाकायचं, कासोस्मिताम हिरप्याकरानाम अदराजवंती तप्ता तर्पिणी यंती पद्मे सीता पद्मोर्णा ताम्यो प्रेम शर्मा नमो नमः. परत असं टाकायचं. म्हणजे एक एक कडवं बोलायचं आपल्याला, ते टाकायचं आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला जे shrisuktam आहे तेवढं पूर्ण म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे फलश्रुती आहे त्याच्या खाली फलश्रुतीच्या वेळेला आपल्याला कुंकुमार्चन न करता आपल्याला हात जोडून आईला नमस्कार करायचा आहे, त्यांना आपली प्रार्थना करायचं आहे. म्हणजे फलश्रुती आहे म्हणजे आता आपण जे केलेलं आहे त्याच्यासाठी आपण फळ मागत आहे, त्याच्यासाठी आपल्याला आपण प्रार्थना करतो, जेव्हा फळ मागतो तेव्हा आपण काय करतो, हात जोडून बसतो, तसं आपल्याला हात जोडून बसायचा. फलश्रुतीच्या वेळेला आपल्याला हात जोडून बसायचा आहे. आणि सोळा वेळा जे सोळा ओव्या असतात, ज्याला काय म्हणतात ते, ते सोळा वेळा आपल्याला असं shrisuktam म्हणून आपल्याला त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. तर हा कुंकुमार्चन विधी होती. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हा हा असतो कमळगट्ट्याची माळ, ह्याला म्हणतात कमळगट्ट्याची माळ. हे बघा, कमळगट्ट्याची माळ हे एकतर एकवीस माळेचं पण असतो, म्हणजे एकवीस जे माळ असतात. ही कमळगट्ट्याची माळ काय असते, तर कमळगट्ट्याची माळ म्हणजे जे कमळाचे बी असतात ना, कमळाची जी फुलं असतात ना, आता आई लक्ष्मीला कमळाचे फुलं खूप अतिप्रिय आहेत. तर आपण एकशे आठ कमळाचे फुल तर आणू शकत नाही कधीही कुठूनही, मला नाही वाटत, कारण की कमळाचे फुल खूप रेअर असतात, ते लवकर भेटत नाही. तर आपण काय करतो की हे जे कमळाचे बी आहेत ते आई लक्ष्मीचे जे यंत्र आहे त्याच्यावर अर्पित करतो. म्हणजे कमळाचे बी आपण ठेवतो, म्हणजे याचा अर्थ की आपण आई लक्ष्मीला एकशे आठ कमळाचे फुल वाहिलेले आहेत असा अर्थ असं झालं. तर असं करून ह्याला परत असं गोल करून म्हणजे छोटी छोटी माळ करून हे जे आपलं श्रीयंत्र आहे ह्याच्यावरती असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे बघा असं श्रीयंत्र त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. आणि एखादं छोटंसं सुंदरसं तुम्ही गुलाबाचा अत्तर असेल तर तो श्रीयंत्राला लावू शकता, कारण गुलाबाचा अत्तर सुद्धा आई लक्ष्मीला प्रिय असतो. आणि त्याच्यावर एक पांढरी शेवंती जी आई लक्ष्मीला प्रिय आहे किंवा गुलाबाचा फूल तो सुद्धा आई लक्ष्मीला प्रिय आहे, पांढरी शेवंती किंवा गुलाबाचा फूल तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकतो. तुम्ही माझ्या मंदिरात बस बघितला असाल की नेहमी तो असतो त्याच्यावरती. तर अशी ही श्रीयंत्राची आपली पूजा झाली. आता आपले जे सोळा वेळा जे त्याच्यामध्ये दिलेलं आहे तर तो सोळा वेळाच का दिलाय, कारण सोळा आपले आई आहेत, आपल्या जे सोळा देवी आहेत त्यांना आपण एक एक वेळा म्हणून प्रणाम करून आपण त्यांना कुंकुम लावलेला आहे असं त्याचा अर्थ होता, म्हणून तो सोळा वेळा दिलेला आहे. तर अशाच पद्धतीनं कुंकुमार्चन जे आहे ते आपल्याला सोळा वेळा करायचं. आता मी तुम्हाला थोडंसं मोठं दाखवून देते पूर्ण कुंकुमार्चनचं कसं आहे. हे बघा, हे आहे shrisuktam. आता त्याच्यामध्ये तेवढं उलटा दिसून येणार असं. हे shrisuktam जे आहे हरिओम हिरण्यवर्ण हरणम सुवर्णसराम चंद्रम लक्ष्मी जाते मावा. आता हे एक ते आपल्याला कुठेपर्यंत दिलंय, हा सोळा पर्यंत दिलेला आहे, तुझ्या दुसऱ्या पानावर सोळा पर्यंत. तर असा आपल्याला एखादा खूप मोठी अमावस्या आहे, खूप मोठा सण आहे, तर तुम्ही सर्वात चांगलं काय आहे की याला काय प्रभावित करणार आहे तुम्ही, तर मी सांगतो तुम्हाला एक ते सोळा पर्यंत हा सोळा वेळा म्हणायचा आहे. म्हणजे एक एक ते सोळा पर्यंत म्हणलं ते एकदा झालं, परत एक ते सोळा पर्यंत म्हणलं दोनदा झालं, एक ते सोळा पर्यंत म्हणलं तीनदा झालं, असं आपल्याला सोळा वेळा म्हणायचा. आणि सोळाव्या वेळी पंधरा वेळी आपल्याला फलश्रुती नाही म्हणायचा, सोळाव्या वेळी मतलब शेवटचा जे सोळावा वेळ तुम्ही कुंकुमार्चन करणार त्या वेळेला आपल्याला सोळावा वेळ कुंकुमार्चन करून आपल्याला फलश्रुती म्हणायचं. म्हणजे फलश्रुती शेवटी एकच वेळा आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे एवढं प्रभावी सेवा आहे ना, आई लक्ष्मी एवढं खुश होतील त्याच्याने. कुंकुमार्चन ही आई लक्ष्मीची सर्वात फेवरेट आहे, तर ह्याच्याने नक्की नक्की फरक पडणार आहे. कितीही घरी बरकत नसल किंवा दरिद्री असल, पैसा येत नसल, पैसा येण्याचे मार्ग उघडत नसल, सगळ्या गोष्टी ह्याच्याने होणार आहे. तर त्या ताईला साक्षात म्हणजे एकावर एक त्यांची प्रमोशन होऊ लागली, त्यांची पगार वाढू लागली. घरात जे आधीचा पेमेंट होता त्याच्यापेक्षा एक तर पैसा जास्त वाढला, पण त्याच्याने बरकत पण होऊ लागली त्यांना. सुरू सुरूला जेव्हा त्यांनी सेवा केली तेव्हा तीन चार महिने पैशामध्ये काहीच वाढ झाली नव्हती, न म्हणजे ना प्रमोशन झाला होता ना पगार वाढ झाली होती, तरी सुद्धा ते पैशांची बरकत होत होती. म्हणजे ते पैसा पुरेसा पडत होता. जे आधीच महिन्याआधीच संपून जायचं, दुसऱ्यांकडून मागून त्यांनी परत घर चालवायचे. महिन्याच्या आधीच चार चार जण कमवत असताना सुद्धा घरी पैसा कमी पडायचं, दुसऱ्यांकडून घेऊन मग ते घर चालवायचे. तेच त्याच ताईंनी जेव्हा ते सेवा सुरू केली श्रीयंत्रावरील तेव्हा तेव्हा तीन चार महिने काही तेवढं फरक जाणवला नाही, फक्त बरकत होती. कारण की ह्या महिने गेल्या महिन्यात मला आता त्यांना आधीपासूनच तो तसा होता. मग जेव्हा ते श्रीयंत्राची सेवा चालू त्यांनी सुरू केली तेव्हा त्यांना म्हणजे तो जेवढा पैसा होता तेवढंच सगळ्यांचे पैसे यायचे, तेवढंच सगळं खर्च होता, पण तो घरी बरकत होऊ लागला. नंतर मग त्यांना दुसऱ्यांकडून मागायची सुद्धा गरज पडली नाही. आणि तीन चार महिन्यानंतर मग त्यांचे मुलांची प्रमोशन झाले, त्यांच्या पगारीत वाढ झालं, त्यांच्या नवऱ्यांच्या पगारीत वाढ वाढ झालं. म्हणजे अशी आहे ही श्रीयंत्रावरील सेवा. तर मला असं वाटतं तुम्ही सुद्धा करायला पाहिजे. हे बघा, पैसा कसं असतो, आई आईचं म्हणजे पैशाची जर आपण किंमत नाही केली ना तर पैसा ही आपला किंमत करणार नाही. ही साक्षात म्हणजे खरी गोष्ट आहे हे. तुम्ही रक्षा देवास देवा रक्षेस तुम्हास असं ज्याला म्हणलं जातं. तुम्ही जर एक देवांची किंमत करणार आहे, त्यांची रक्षा करणार आहे, रक्षा म्हणजे त्यांचा जप करणार आहे, तर देव पण तुम्हाला जपणार आहे. तुम्ही जप करा, ते तुम्हाला जपतील, असं अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा प्रार्थना करावी लागेल. आपण भरपूर प्रयत्न करतो, पण कसं असतं, एक सेवा जे असतं ना, एक साधना आणि आपली परिश्रम दोन्ही जेव्हा एकच होता ना तेव्हा लीला घडून येतात, नाही का नाही? तेव्हा आपण आपण प्रयत्न सुद्धा करतो आपण, पण त्यासोबतच आपली जे देवी शक्ती आहे त्याची सुद्धा त्याला जोड हवी, जेणेकरून आपलं आयुष्यामध्ये काहीतरी चांगले परिवर्तन नक्की घडून येणार आहे. तर तुम्ही हे श्रीयंत्र तुमच्या घरी जर नसेल तर तुम्ही श्रीयंत्र एकदा घरी घेऊन या आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याची सेवा तुम्ही सुरू करा. तर तुम्ही बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किती पॉझिटिव्ह तुम्हाला बघून येणार आहे. लिटरली मला तर खूप अनुभव आलेले आहे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि त्या ताईंना सुद्धा अनुभव आलेला आहे, तर तुम्हाला सुद्धा नक्की अनुभव येणार आहे. तर अशाच प्रकारचे चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.